Welcome to Sakshi's vlog. आज आम्ही वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तुम्ही काय बोलता, वांग्याचं भरीत बोलता का काय बोलता? आम्ही वांग्याचं भरीत बोलतो. आणि त्याला मेन दोन इंग्रेडियंट्स लागणार आहे. हा म्हणजे असा हा मोठा वांगा, हे बघा मोठा वांगा आहे. हे मी दोन घेतलेले आहेत, कारण की ते भाजल्यानंतर त्याचं कवर वगैरे काढल्यानंतर तो छोटा कमी होतो. आणि ही फ्रेश कांद्याची पात मी व्यवस्थित पाण्याने धुवून घेतलेली आहे. चला आता मी तुम्हाला प्रोसेस दाखवते कशी करायची ते. हे बघा, आता मी वांगे घेतलेले आहे आणि तेल घेतलेलं आहे. आता आपण वांग्यांना चुलीवरती व्यवस्थित तेल लावून भाजूयात. तुम्हाला जर चूल नसेल तर तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकता वांगे व्यवस्थित, पण आमच्याकडे चूल आहे बाहेर, मग आम्ही चुलीवरती भाजू. चुलीवरची टेस्ट चांगली लागते, सो म्हणून आम्ही चुलीवरती करणार आहोत. चला दाखवूयात तुम्हाला कसं काय. हे बघा, आम्ही चूल अशी पेटून घेतलेली आहे पहिलाच, आणि हा वांगा आहे. या वांग्याला आपण मध्ये मध्ये असे ठोसे मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून वांगा प्रेशराईज नाही होत. जर हे नाही मारले तर तो उफलू शकतो, म्हणून आधीच तुम्ही जर गॅसवरती भाजायचं असेल तेव्हा सुद्धा तुम्हाला हीच प्रोसेस करायची. हे बघा, अशा प्रकारे आपण दोन्ही वांगे मारून ठेवलेले आहेत आणि ते आपल्याला असे आता चुलीत टाकायचे आहेत. हे बघा, हे असे दोन्ही आपण चुलीमध्ये टाकूयात. त्याच्यानंतर काढल्यानंतर थोडं थोडं आपण असा तेल वरनं सोडलं तरी सुद्धा चालेल. सगळ्या वांग्याला तेल लागलं पाहिजे. मी डायरेक्ट सोडलेलं आहे, आपण वरनं सुद्धा सोडू शकतो. हे बघा, आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं. बघा, वांगे आपले झालेले आहेत. मी चेक केलेलं आहे. हे बघा, मी चेक केलेलं आहे, वांगे व्यवस्थित आपले सॉफ्ट झालेले आहेत. बघू शकता, चाकू एकदम अलगद घुसते, याचा अर्थ आपले वांगे व्यवस्थित झालेले आहेत. हे बघा, आता त्यांच्यावरती आपण थोडंसं तेल टाकूयात व्यवस्थित, जेणेकरून त्यांचे जे सालं असतात ते एकदम सॉफ्ट होतात. सॉफ्ट झाल्यानंतर ते एकदम व्यवस्थित निघतात. थोडंसं आपल्याला तेल असं ग्रीस करायचं आहे, थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. थंड एकदम व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला हा तेल हे बघा असं लावायचं आहे. तेल लावल्याने जे हे वरची साल असते वांगे, हे बघा आपले 10 मिनटं झालेली आहेत. आता वांग्याची आपण अशी सालं काढून घ्यायची आहेत.
आणि त्यांना आतमधून व्यवस्थित बघायचे किडे वगैरे आहे की नाही, कारण की वांग्यामध्ये किडे असतात. हे बघा, एकदम मस्त साल यांची अशी रिमूव्ह होते. बघा बघा, एकदम व्यवस्थित यांची साल. आपला वांगासुद्धा खूप सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, अशी यांची साल एकदम व्यवस्थित रिमूव्ह होते. पूर्ण साल काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. किडेसुद्धा बघून घ्या तुम्ही. हे बघा, खूप गरम आहे. हळूहळू अशी साल आपल्याला काढत राहायची आहे वांग्याची. हे बघा, हे बघा, व्यवस्थित वांगा मी काढून घेतलेला आहे. साल वगैरे एकदम व्यवस्थित काढलेली आणि याच्यात कुठलेही किडे वगैरे नाही आहे, ते सुद्धा मी चेक करून घेतलेले आहेत. आता वांग्याचं भरत्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे बघा, ही कांद्याची पात आहे आणि ते पातीच्या सोबत हा कांदा असतो तो आहे. जर तुम्हाला अजून कांदा लागत असेल तर तुम्ही एक दुसरा आपला कांदा चॉप करू शकता. हा एक टोमॅटो आहे. ही मोठीवाली मिरची आहे, ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकले तरीही चालेल. हा लसूण ठेचून घेतलेला आहे आणि ही मिरचीची पेस्ट आहे. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर अजून पेस्ट तुम्ही घेऊ शकता, तुमच्या तिखटेप्रमाणे तुम्ही टेस्ट. हे आपले मसाले लागणार आहे. तर आपण कृतीकडे वळूया. हे बघा, याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्ही 3 to 4 tablespoon याच्यामध्ये तेल टाकू शकता. जास्त तेल टाकू नका, नाहीतर ते खूप ऑइली होते, म्हणून थोडंसंच तेल टाका. आपलं तेल व्यवस्थित हीट झालेलं आहे. याच्यात आपण थोडासा जिरा टाकूया आणि थोडंसं आपल्याला हिंगसुद्धा टाकायचं आहे, अगदी थोडंसं. आणि हा लसूण टाकूया. लसूणला थोडंसं मस्त सुगंध येईपर्यंत लसूण व्यवस्थित आपण फ्राय करा. आणि हे मी मोठे मिरच्या घेतलेले आहेत, ते मी रफली चॉप करून ठेवलेले आहेत, ते सुद्धा टाकायचे आहेत आपल्याला. आणि आपल्याला हा आता कांदीच्या पात्याचा कांदा आहे तो घेतलेला आहे. हा पुरेसा झाला कांदा, म्हणून मी काय दुसरा कांदा घेतला नाही, तोच कांदा घेतला. याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता कांदा गोल्डन होऊन द्यायचा एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित गोल्डन झाला पाहिजे कांदा. हा बघ, कांदा आपला गोल्डन झालेला आहे थोडासा. आणि आपण आपल्याला ही मिरचीची पेस्ट आहे ती आपल्याला टाकून घ्यायची.
आणि त्या स्टेजवरती आपण टोमॅटो टाकून घेऊयात. हा फाईनली चॉप केलेला टोमॅटो आहे, तो आपल्याला याच्यामध्ये चॉप केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण टोमॅटो टाकू त्या स्टेजवरती आपल्याला मीठ टाकायचे, जेणेकरून आपला टोमॅटो सॉफ्ट होतो. हे बघा, मी चवीपुरता मीठ टाकलेला आहे. आता आपण टोमॅटो थोडासा आपला शिजतोय तोपर्यंत स्टर करत राहूया. सॉफ्ट झालेला आहे, त्याच्यानंतर थोडीशी हळद कलर येण्यासाठी, धने जिरे पूड थोडीशी टाकूया, ती पण अर्धा अर्धा चमचा. आणि तिखट आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कारण की ऑलरेडी आपण मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून काय जास्त टाकत. आणि हा थोडासा गरम मसाला आहे, हळद तुम्ही जास्तही टाकू शकता. आता आपण मसालेसुद्धा फ्रेग्रन्स येईपर्यंत व्यवस्थित त्यांना परतून घेऊयात. खूप मस्त फ्रेग्रन्स सुटलेला आहे आपल्या मसाल्यांना. त्या स्टेजवरती आपल्याला ही कांद्याची पात टाकून घ्यायची. हे बघा, कांद्याची पात टाकलेली आहे, तिला सुद्धा आपण व्यवस्थित शिजवायची आहे. करपायला लागला चला असू द्या. हे बघा, एक छोटीशी आता वाफ काढून घेऊया. ती पण थोडीशी आपल्याला सॉफ्ट करायची आहे. हे बघा, 2 मिनटं झालेले आहेत. मस्तपैकी पण वाफ काढलेली आहे. हे बघा, हा खाली थोडा चिटकायला लागला, याचा अर्थ हा सॉफ्ट झालेला आहे आणि याचा पाणी पण थोडा ड्राय झालेला आहे. त्या स्टेजवरती आपण हा वांगा आहे तो टाकून घेऊया. बघा, असा टाकलेला आहे पूर्णपैकी. त्याला व्यवस्थित आपण आणि फास्ट नका करू जास्त गॅस तुमची. आम्ही इंडक्शनवरती बनवतो आहे, तुम्ही गॅसवरती बनवत असाल तर मीडियम फ्लेमवरतीच कुक करा. आता या वांग्याला व्यवस्थित प्रकारे मसाला मिश्रण होऊ दे, पूर्ण जागे लागू दे. आता याला पण आपण एक छोटीशी स्टीम काढून घ्यायची आहे 2 मिनटासाठी, जास्त नाही. हे बघा, बघा, आपण 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. खूप मस्त फ्रेग्रन्स सुटलेला आहे. मस्तपैकी आपला वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला प्लीज शेअर करा. हा बघा, आपला वांग्याचा भरीत रेडी झालेला आहे. तर आपण बंद करूयात. ही बघा, कोथिंबीर टाकायची अशी कोथिंबीर.
जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला खूप खूप लाईक करा.